आणि आता बातमी येते पिंपरी चिंचवडमधून. पिंपरी चिंचवडमध्ये कंत्राटी पालिका अधिकारी गाडीवर पोलिसांच्या गाडीचा दिवा लावून फिरत असल्याचं समोर आलंय. दरम्यान या कंत्राटी पालिका अधिकाऱ्यावर कुणाची मेहरबानी आहे असा सवाल उपस्थित होतोय. omprakash bhaiwal या कंत्राटी अधिकाऱ्याचं नाव आहे. भईवाल कोणत्या अधिकारात या दिव्याचा वापर करतायत आणि पालिकेचे आयुक्त shekhar singh त्यांच्यावर एवढे मेहरबान काय असा प्रश्न विचारला जातोय. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी nazim mundla यांनी.
pimpri chinchwad शहरात जेव्हाही आपत्तीजन्य परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला ही गाडी नेहमी चर्चेत असते. ही गाडी नेमकी कोणत्या विभागाची आहे, या गाडीचा वापर नेमका कोण करतो आणि या गाडीवरती हा दिवा का आहे? तर ही गाडी pimpri chinchwad महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाची आहे आणि याच विभागाचे प्रमुख omprakash bhaiwal हे या गाडीचा वापर करतात. मात्र मुळात omprakash bhaiwal यांची कंत्राटी अधिकारी म्हणून या पदावरती नेमणूक आहे. खरं तर या पदाला शासन मान्यताच नाही अशी माहिती pimpri chinchwad महानगरपालिकेच्या प्रशासन विभागानं आपल्याला दिलेली आहे. परंतु कोणत्याही शहरात कधीही आपत्तीजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते, म्हणून pimpri chinchwad महानगरपालिकेनं omprakash bhaiwal यांची कंत्राटी पद्धतीनं या पदावरती नेमणूक केलेली आहे आणि ते गरजेचंही आहे, कारण यंत्रणा आणि नागरिक यांच्यातला एक दुवा असणं गरजेचं असतं आणि दुवा म्हणून omprakash bhaiwal या ठिकाणी कार्य करतायत. मात्र ते कंत्राटी अधिकारी आहेत आणि मग कंत्राटी अधिकारी असताना त्यांनी अशा दिव्याचा वापर करावा का? कारण या दिव्याचा वापर करायचा असेल तर त्याला अनेक नियम आहेत, त्याला अधिकृत ग-, दर्जा सुद्धा या ठिकाणी लागत असतो. असं असताना omprakash bhaiwal यांच्याकडं तो दर्जा आहे का, त्यांनी या दिव्याचा वापर करावा का? तर याबाबतही आपण pimpri chinchwad महानगरपालिकेच्या प्रशासन विभागाला विचारलं असता त्यांना या प्रकारची मान्यता नाहीये असं त्यांच्याकडून उत्तर देण्यात आलं. मग omprakash bhaiwal या दिव्याच्या दिवा लावून ह्या गाडीचा वापर नेमकं कसं काय करतात हा खरा प्रश्न आहे. आणि महानगरपालिकेचे आयुक्त shekhar singh याकडे का कानाडोळा करतायत, ते omprakash bhaiwal यांच्यावरती एवढे मेहरबान का आहेत असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. nazim mundla, ABP Majha, Pimpri Chinchwad.